सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येत असते. निगेटिव्हिटीज म्हणजे काय, तर नकारात्मकता आपल्या जीवनामध्ये येत असते हे आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, खरं तर ही नकारात्मकता जी असते ती आपल्या विचारांवर अवलंबून असते आणि जर या नकारात्मकतेपासून आपल्याला बाजूला व्हायचं असेल तर त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं असतं. मग ही नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करता येतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अविनाश बाळासाहेब कुमावत आणि तुम्ही पाहत आहात आपलं official YouTube channel Avinash Kumawat official. मित्रांनो, नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो ही जर घालवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली आपण कोणती केली पाहिजे तर ते आहे स्वतःचं आत्मपरीक्षण. मित्रांनो, ज्यावेळेला आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करतो, ज्यावेळेला आपण विचार करतो की मला कोणत्या गोष्टी चांगल्या वाटतात किंवा माझा स्वभाव नेमका कसा आहे, हे जर आत्मपरीक्षण केलं तर आपण प्रयत्नांती ही जी नकारात्मकता असते ती आपण घालवू शकतो. बघा, आपण फक्त जगाचा विचार करतो, मात्र स्वतःचं जे आत्मपरीक्षण असतं ते आत्मपरीक्षण आपण करत नाही. माझ्या स्ट्रॉंग बाजू कोणत्या, माझ्या वीक बाजू कोणत्या, असा जर आपण विचार केला तर नक्कीच या आत्मपरीक्षणाने आपण निगेटिव्हिटीपासून दूर जाऊ शकतो किंवा निगेटिव्हिटीला बाजूला सारू शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, जी 2 नंबरची गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, सकारात्मक विचारांची सवय. आता काय होतं की ज्या ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट करायला लागतो त्यावेळेला आपले विचार जे असतात ते नकारात्मकतेकडे किंवा निगेटिव्हिटीकडे जास्त झुकत असतात. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे तर ह्या विचारांना किंवा ह्या निगेटिव्हिटीला सकारात्मक विचारांची सवय लावली पाहिजे. समजा आपल्या मनामध्ये जर निगेटिव्ह जरी विचार येत असेल तरी हे काम मी करू शकतो किंवा ह्या कामामध्ये मी खूप चांगला आहे, माझ्याकडे हे काम करण्याची क्षमता किंवा कौशल्य आहे, असा जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपण चांगलं सकारात्मक विचारांची सवय लावून नकारात्मकतेपासून बाजूला जाऊ शकतो. पुढचा जर आपण विचार केला तर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे वेळ नसतो, पण जर आपण ध्यान किंवा योगा किंवा मेडिटेशन ह्या जर गोष्टी जीवनामध्ये दैनंदिन जीवनात केल्या तर नकारात्मकतेपासून आपण दूर जाऊ शकतो, नकारात्मकतेला बाजूला सारू शकतो आणि जी पॉझिटिव्हिटी असते सकारात्मकतेला ध्यान, योगा आणि या मेडिटेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्या मनामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये त्या आणू शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की सकारात्मक लोकांशी आपण संपर्क ठेवला पाहिजे. बघा, सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना आपण अनेक लोकांशी संपर्क ठेवतो, त्यातले काही सकारात्मक असतात आणि काही नकारात्मक विचारसरणीचे असतात. मग नेमकं होतं काय की अशी जी लोकं असतात, ही जी लोकं असतात, ही लोकं जी नकारात्मक विचारसरणीची असतात ते आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात.
मात्र याच्या उलट जे सकारात्मक विचारसरणीची लोकं ज्यांच्यामध्ये आपण राहतो ते आपल्याला ही गोष्ट तू करू शकतो, तू चांगल्या पद्धतीनं काम करतो, तू चांगला आहेस असं सांगत असतात आणि आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. म्हणून सार्वजनिक जीवनामध्ये जी व्यक्ती नकारात्मक बोलत असेल त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आपोआप तुमची जी निगेटिव्हिटी असेल ती आपोआप दूर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर आपलं जे टार्गेट आहे किंवा आपलं जे लक्ष आपण एक गोल आपण जे सेट केलेलं आहे, आपल्या चांगल्या गोष्टींवर किंवा आपल्या टार्गेटवर आपण फोकस राहिलं पाहिजे. आपलं जे ध्यान आहे किंवा आपले जे प्रयत्न आहे, आपल्या गोल किंवा आपण जे लक्ष ठरवलेलं आहे, तर दिवसामध्ये फक्त आपल्या टार्गेटवरच आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण ज्या वायफळ गोष्टी असतात त्या अनेक गोष्टी आपल्यामध्ये येत असतात, आपल्या टार्गेटमध्ये येत असतात आणि आपल्याला निगेटिव्ह गोष्टींकडे झुकण्यासाठी त्या ठिकाणी त्या प्रोत्साहन देत असतात. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की स्वतःसाठी आपण वेळ काढला पाहिजे. बघा मित्रांनो, ज्या ज्या वेळेला आपण स्वतःसाठी वेळ काढतो त्यावेळेला एक महत्त्वाची गोष्ट घडते की आपल्याला काय चांगलं वाटतं किंवा मला वाचनाची आवड आहे, मला लिखाणाची आवड आहे, मला काही गाणे ऐकायचे, संगीत ऐकायचे किंवा वेगवेगळ्या गोष्टी मला पाहायच्या आहे, तर ह्या स्वतःसाठी वेळ काढल्यामुळे आपलं मन प्रसन्न राहतं आणि आपण निगेटिव्हिटीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असतो किंवा दूर राहतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की तक्रारी करणं थांबवा. आता तक्रारी म्हणजे काय की आपण सातत्यानं जर आपल्याला एखादी गोष्ट जमली नाही तर आपण सांगतो की हे ह्या गोष्टीमुळे घडलं किंवा त्याच्यामुळे घडलं. आपण जे ब्लेम असतो ते लोकांवर टाकत असतो आणि याच्यामुळे काय होतं की आपण जे ब्लेमिंगची आपल्याला सवय लागते, तक्रारी करण्याची जी सवय लागते, त्यामुळे खऱ्या अर्थानं नकारात्मकता तयार होत असते. म्हणून हे तक्रारी करणं आपण जर थांबवलं तर आपण निगेटिव्हिटीपासून दूर राहू शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की प्रेरणादायी साहित्य वाचा किंवा ऐका. आता यूट्यूबवर बघा अनेक प्रेरणादायी किंवा motivational गोष्टी असतात किंवा अनेक पुस्तकं असतात जे आपल्याला प्रेरणा देत असतात. मग निगेटिव्हिटी घालवायची असेल तर आपल्याला वाचन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या काही गोष्टी ऐकण्यासारख्या आहेत त्या आपण ऐकल्या पाहिजे, जेणेकरून आपल्यामधली सकारात्मकता वाढते, सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा कमी होईल. या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की सराव करणं गरजेचं आहे. आपल्याला ज्या ज्या गोष्टी चांगल्या वाटतात, ज्या सकारात्मक विचार चांगले वाटतात, त्या सगळ्यांचा आपण सराव करणं गरजेचं आहे. त्या आपल्यामध्ये सातत्यानं आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या वर्तनातून त्या आपल्या अवतीभोवती जे लोक असतात त्यांना जाणवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आभार व्यक्त करा. म्हणजे काय, तर माझ्याजवळ ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी अतिशय चांगल्या आहेत, त्या गोष्टीमुळे माझा फायदा होतो आहे आणि त्या गोष्टीमुळे माझी प्रगती होत आहे. ही जी विचारसरणी आहे किंवा ही जी मानसिकता आहे ज्या ज्या वेळेला तुमच्यामध्ये डेव्हलप होईल किंवा विकसित होईल त्यावेळेला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकतात आणि तुमच्या विचारांना बदलवून तुम्ही सकारात्मक विचार स्वतःमध्ये रुजवू शकतात आणि निगेटिव्हिटी ज्याला नकारात्मकता म्हणतो त्याच्यापासून तुम्ही दूर जाऊ शकतात आणि सकारात्मकतेकडे जाऊ शकतात. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण असं की आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे, आपल्यामध्ये मोटिवेशन निर्माण होणं गरजेचं आहे आणि आपण पुढे जाणंसुद्धा गरजेचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जय.